आम्ही दुसऱ्या सेशनला ज्यावेळेला सामोरे गेलो त्यावेळेला जे समोर आलं ते मात्र अतिशय धक्कादायक होतं. स्वतःमध्ये असलेलं समर्पण आणि सद्गुरूंची कृपा यामुळे डॉक्टर ध्यानाच्या खोल स्थितीमध्ये गेले आणि त्यांनी असा गतजन्म पाहिला ज्या गतजन्मामध्ये या दुराव्याचं कारण लपलेलं होतं. त्यांनी जो गतजन्म पाहिला त्या जन्मामध्ये ते स्वतः पुरुष रूपामध्ये होते आणि हा मुलगा त्यांच्या पोटचंच अपत्य होता. ज्या काळामध्ये डॉक्टरांनी स्वतःला पाहिलं तो प्राचीन काळ होता. युद्धजन्य परिस्थितीमध्ये लोक युद्धासाठी घराबाहेर पडत तसं डॉक्टरांनाही स्वतःचं कर्तव्य बजावण्यासाठी घराबाहेर राहावं लागलं. लहान असलेल्या या मुलाला वडिलांचा जो विरह सहन करावा लागला ते कळण्याचं वय किंवा ते समजून घेण्याचं वय त्याचं नसल्यामुळे त्याच्या मनात वडिलांविषयी राग निर्माण होत गेला. पुढे त्या रागाचं पर्यवसान अतिशय कटुतेमध्ये झालं. तरुण वयात आल्यानंतर त्या मुलानं वडिलांना प्रतिप्रश्न करायला सुरुवात केली आणि एकदा एका भांडणामध्ये रागाच्या भरात एक सुरा घेऊन त्यानं वडिलांच्या बरगडीच्या खाली त्यांना भोसकलं आणि त्याच्यातच त्या वडिलांचा मृत्यू झाला. सेशनमधून बाहेर आल्यानंतर ज्यावेळेला डॉक्टर माझ्याशी परत बोलत होते त्या संवादामध्ये आणखीन एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे या जन्मामध्ये डॉक्टर ज्या देहामध्ये आहेत त्या देहामध्ये बरोबर त्याच ठिकाणी बरगडीच्या खाली तीव्र वेदना व्हायच्या. स्वतः डॉक्टर असलेल्या व्यक्तीनं ती वेदना नेमकी कशामुळे होते आहे याचा पाठपुरावा केला होता, मात्र उत्तर न सापडल्यामुळे त्यांनी तो शोध थांबवला होता. आज ज्या वेळेला प्रतिगमनामध्ये त्यांनी तो प्रसंग पाहिला त्यानंतर त्यांना आपल्या आताच्या वेदनेचं मूळ कळालं. सेशनमधून बाहेर आल्यानंतर जी बाह्य परिस्थिती आहे तिच्यामध्ये फारसा विलक्षण चमत्कार म्हणावा असा बदल झाला नाही. मुलगा त्याच्या आईकडेच राहिला, मात्र आपला मुलगा आपल्यापाशी राहत नाही याचं जे शल्य डॉक्टरांच्या मनात होतं आणि त्यामुळे त्यांना जी तीव्र वेदना व्हायची ती वेदना आता ते नीटपणे पाहू शकत होते. आपल्याला होणाऱ्या मानसिक त्रासाचं मूळ हे गतजन्मातील या ताणलेल्या नात्यामध्ये आहे हे ज्या वेळेला व्यक्तीला समजलं त्यावेळेला व्यक्ती त्या त्रासातून, त्या त्राग्यातून पूर्णपणे मुक्त झाली. खरं तर कित्येकदा मानसिक त्रासाबरोबर शारीरिक वेदनाही व्यक्ती स्मृतीच्या स्वरूपामध्ये या जन्मामध्ये कॅरी करतात. आपल्याला डॉक्टरांच्या या उदाहरणावरून सहज लक्षात येतं की गतजन्मातली ती वेदना डॉक्टरांनी या जन्मात या शरीरामध्ये जशीच्या तशी स्मृती स्वरूपामध्ये कॅरी केली होती.